देवळाली प्रवरा नगरपरिषदेमार्फत देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात भूमिगत गटारांचे काम केले असून त्यासाठी रस्ते खोदलेले असून रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवून रस्ते तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा सहा जून रोजी देवळाली प्रवरा नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी दिला आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेने भूमिगत गटार करण्यासाठी काढलेल्या निविदेअंतर्गत देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरातील भूमिगत गटारांचे काम ठेकेदारामार्फत करण्यात आले. ठेकेदाराने काम करताना निविदेतील अटी व शर्थीचं पालन केले की नाही याची खात्रीही नगरपरिषद प्रशासनाने न करता अर्धवट केलेल्या कामाचे बिल पूर्णपणे अदा करण्यात आले आहे. देवळाली प्रवरा नगरपरिषद प्रशासनाला वारंवार लेखी व तोंडी सूचना करूनही प्रशासनाकडून अद्यापपर्यंत कुठली कारवाई झाली नाही. निविदेत ज्या रस्त्यांचे उत्खनन केले जातील ते पूर्ववत करण्याची अट नमूद असताना तिचे पालन संबंधित ठेकेदाराने केलेले नाही. रस्त्यावरील खड्डे बुजले नसल्याने नागरिकांची रस्त्यावरून ये जा करताना तारंबळ होताना दिसून येत आहे. तरी देवळाली प्रवरा नगरपरिषद प्रशासनाने त्वरित संबंधित ठेकेदारांकडून आठ दिवसांच्या आत रस्ते पूर्ववत करावेत, अन्यथा सहा जून रोजी नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी दिला आहे.
देवळाली नगर परिषदने मागील काही दिवसापूर्वी अ, भूमिगत गटारींचं अ, भूमिगत गटारींची कामं काढली होती. भूमिगत गटारीची कामं काढल्या अ, बऱ्यापैकी झालेली आहेत आणि काही बाकी आहेत. तर त्या भूमिगत गटरीसाठी काही ठिकाणी खोदकाम केलं होतं. त्याच्यात असं अ, टेंडरमध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ज्या ठिकाणी खोदकाम होईल त्या ठिकाणी परत जर डांबरीकरण असेल तर डांबरीकरणाच्या ठिकाणी डांबरीकरण करून रस्ते पूर्ववत करण्यात यावे आणि ज्या ठिकाणी अ, काँक्रिटीकरण आहे त्या ठिकाणी ते खड्डे परत काँक्रिटीकरणात बुजवावे. पण बऱ्याचशा ठिकाणी असा प्रॉब्लेम आत्ता पावसाळ्याच्या तोंडावर येत आहे. बऱ्याचशा ठिकाणी खड्डे जसेच तसेच आहेत. आत्ता काल परवा दोन तीन ठिकाणी ॲक्सिडेंट पण झाले. तर आम्ही आत्ता सी ओ साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि सहा जूनपर्यंत जर ही खड्डे नाही बुजवली गेली तर मी स्वतः नगरपालि अ, नगरपालिकेच्या ऑफिससमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.